नमस्कार, तर सर्व लाडक्या माता बहिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज सर्व लाडक्या माता बहिणींसाठी खूप मोठी आणि खूप महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, काय आहे महत्त्वाची माहिती याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, जसं की तुम्हाला आता जो जुलैचा हप्ता आहे तर तो सर्व लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. हो तर लाडक्या माता बहिणींनो, सर्व लाडक्या माता बहिणींना जुलै हप्ता मिळालेला आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, आता तुम्ही म्हणत असाल की जो जुलैचा हप्ता आहे तर तो ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेला आहे आणि आज जो आहे म्हणजे ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तर तो आम्हाला सप्टेंबरमध्ये मिळणार का? तर हो तर लाडक्या माता बहिणींनो, असे सर्व लाडक्या माता बहिणींचे प्रश्न आहेत. तर लाडक्या माता बहिणी, त्याबद्दलच काय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, जसं की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, जुलैचा जो हप्ता आहे तर तो महायुतीच्या सरकारने ऑगस्ट महिन्यामध्ये लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. हो लाडक्या माता बहिणींनो, तुम्हाला पण माहीत आहे आणि सर्व लाडक्या माता बहिणी पण खूप चिंतित होत्या. त्यामुळे महायुतीच्या सरकारने त्यांच्यासाठी जो जुलैचा हप्ता आहे तर तो त्यांनी पाठवलेला आहे. तर लाडक्या माता बहिणींनी आता खूप आतुरतेने ऑगस्ट हप्त्याबद्दल माहिती जाणून घेण्यास उत्सुक आहात आणि त्या हप्त्या मिळवण्यास बी उत्सुक आहात. तर लाडक्या माता बहिणींनो, तुमचं पण बरोबरच आहे, कारण आता लाडकी बहीण योजनेचा जो जुलैचा हप्ता आहे तर तो ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेला आहे आणि आता ऑगस्टचा जो हप्ता आहे तर त्याबद्दल अजून महायुतीच्या सरकारबद्दल काहीही माहिती मिळालेली नाही. त्यामुळे लाडक्या माता बहिणी खूप चिंतित आहेत, कारण महायुतीच्या सरकार म्हणलं होतं की आम्ही रक्षाबंधन निमित्तही लाडक्या माता बहिणींना काही मोठे गिफ्ट देणार आहेत, पण तसं नाही करता महायुतीच्या सरकारने लाडक्या माता बहिणींना एकही रुपया बोनसमध्ये दिलेला नाही. हो लाडक्या माता बहिणींनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला सर्व व्यवस्थितपणे माहिती जे तुम्हाला मिळालेलं आहे आणि जे मिळणार आहे याबद्दलच संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे लाडक्या माता बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला पण लाईक करून ठेवा, कारण लाडकी बहीण योजनेबद्दल A to Z माहिती, छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतच असतो लाडक्या माता बहिणींनो. तर लाडक्या माता बहिणींनो, आता जो जुलैचा हप्ता आहे म्हणजे जो जुलैचा हप्ता तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेला आहे 1500 रुपये, तर आता तुम्हाला जो ऑगस्टचा हप्ता आहे तर तो कधी मिळणार असा सर्व लाडक्या माता बहिणींचा प्रश्न आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तुमच्या बँक खात्यात पण लवकरच तुम्हाला जो ऑगस्टचा हप्ता आहे तर तो यावेळेस तुम्हाला उशीर करण्यात येणार नाही. तुम्हाला ह्यावेळेस ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला ते जे ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे, याची तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही लाडक्या माता बहिणींनो, कारण जो ऑगस्टचा हप्ता आहे तर तो तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्येच मिळणार आहे.
कारण बरेच आता हप्ते अशा झालेले आहेत. जूनचा जो हप्ता आहे तर तो तुम्हाला जुलैमध्ये मिळालेला होता. हो तर लाडक्या माता बहिणींनो, जूनचा हप्ता जो आहे तो जुलैमध्ये मिळालेला होता आणि जुलैचा हप्ता जो आहे तर तो ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेला होता. तर असं करण्यामुळे महायुतीच्या सरकारला बऱ्याच लाडक्या माता बहिणींचे प्रश्न उठवले आहेत बऱ्याच लाडक्या माता बहिणींनी की आम्हाला टाईम टू टाईम आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळावा असा सर्व लाडक्या माता बहिणींची सरकारकडे मागणी आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तर तो ऑगस्ट महिन्यामध्येच पाठवणार आहे. हो तर लाडक्या माता बहिणी, ऑगस्ट महिन्याचं तर माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊनच येणार आहे लवकरच, जशी काय माहिती मिळेल तसं. पण अजून ऑगस्ट महिन्याबद्दल काही माहिती मिळालेली नाही, त्यामुळे मी तुम्हाला ऑगस्ट महिन्याची अचूक काहीही माहिती सांगू शकत नाही. तर लाडक्या माता बहिणींनो, ही तर झाली ऑगस्ट महिन्याची माहिती, पण तुम्हाला आता माहीत आहे का? तर लाडक्या माता बहिणींनो, जर तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच माहिती घ्या. तर लाडक्या माता बहिणींनो, जे तुम्हाला रक्षाबंधन निमित्त जे बोनस होतं तर ते बोनस अजून महायुतीच्या सरकारने काहीही दिलेलं नाही. जर कदाचित तुम्हाला महायुतीचं सरकार ॲटोमॅटिक तुमच्या बँक खात्याला अचानकच तुमच्या बँक खात्यास काही पण गिफ्ट करू शकते. हो तर लाडक्या माता बहिणींनो, जे तुम्हाला आता रक्षाबंधन निमित्त जे गिफ्ट वाटप करणार होते वगैरे वगैरे, तर अजून काहीही तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्याच लाडक्या माता बहिणीच्या बँक खात्यात जमा केलेलं नाही. बरेच तुम्हाला सांगणार की तुमच्या बँक खात्यात हे गिफ्ट वाटप करणार आहेत, हे वाटप करणार आहेत, तर लाडक्या माता बहिणींनो तसं काही नाही, सगळं फेक आहे. अजून कोणत्याच लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यात रक्षाबंधन निमित्त काहीही छोटं मोठं कोणतंच गिफ्ट पाठवलेलं नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याच भ्रमात राहू नका, कारण अजून काहीच माहिती मिळाली नाही रक्षाबंधन निमित्त, त्यामुळे तुम्हाला अजून रक्षाबंधनचं काहीच दिलेलं नाही. तर लाडक्या माता बहिणींनो, ते रक्षाबंधनचं मिळणार का नाही याबद्दलही आपण माहिती घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर जे तुम्हाला ऑगस्टचा हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यात लवकरच जमा करण्यात येणार आहे. लाडक्या माता बहिणींनो, फक्त तुम्हाला करायचं काय आहे, तर तुमच्या बँक खात्याशी मोबाईल नंबर लिंक नसेल तर तेवढा मोबाईल नंबर लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. कारण जर तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला ॲटोमॅटिक मेसेज येऊन जाणार आहे बिना बँकमध्ये जाता. त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर नक्कीच लिंक आहे का नाही चेक करून घ्या, किंवा KYC किंवा आधार कार्ड अपडेट काय आला असेल तर तेवढं नक्कीच करून घ्या लाडक्या माता बहिणींनो, कारण हे पैसे तुमचे आहेत आणि तुम्हाला मिळालेच पाहिजेत. यासाठीच मी तुमच्यासाठी तुम्हाला सांगत आहे लाडक्या माता बहिणींनो. जर तुम्ही हे जर केलं नसेल तर तुमची कदाचित तुमच्या बँक खात्यात पैसे पडण्यास काहीही समस्या येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला तुमच्याच फायद्यासाठी तुम्हालाच पैसे मिळणार आहेत, त्यामुळे तुम्हालाच मी सांगत आहे लाडक्या माता बहिणींनो. तर काळजी करण्याची अजिबात गरज नाही. ऑगस्टच्या हप्त्याबद्दल जशी काय छोटी किंवा मोठी माहिती मिळेल तर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे लाडक्या माता बहिणींनो. तोपर्यंत धन्यवाद. सर्व लाडक्या माता बहिणींचे व्हिडिओ पाहण्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच तुमच्यासाठी ऑगस्ट हप्त्याची काही माहिती आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपलं काम असणार आहे.
कारण लाडक्या माता बहिणींना हप्ता मिळाला पाहिजे हाच आपला उद्देश आहे. त्यामुळे आपण लाडक्या माता बहिणींसाठीच आणि लाडक्या माता बहिणींच्या हप्त्याबद्दलच व्हिडिओ बनवत असतो. तर लाडक्या माता बहिणींनो, सर्व लाडक्या माता बहिणींचे धन्यवाद. भेटूया लवकरच ऑगस्ट हप्त्याची माहितीसोबत. तर धन्यवाद लाडक्या माता बहिणींनो.